महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय, हर हर बोलो नमः शिवाय, नमः शिवाय, नमः हर हर.
एपिसोड सुरू होण्याच्या आधीच आमच्या किचनमध्ये येऊन, ओ एक्सक्यूज मी, तुम्ही काय करताय? एक्सक्यूज मी, अँकरशिवाय गॅस पेटत नसतो.
हॅलो, अच्छा, नमस्कार, मी इंद्रजीत डहाळे.
हां, तुम्ही कोण? अच्छा, पण तुम्ही इथे आमच्या किचनमध्ये काय करताय?
मी इथे रेसिपी बनवायला आलेलो आहे. इथे डाळबाटी आणि चुरमाची रेसिपी बनवण्यासाठी आलेलो आहे.
हो, पण असं डिरेक्टली तुम्ही स्वयंपाकघरात कसं काय आलात? कारण ऑलरेडी अनवट स्वाद म्हटलं किंवा इतर कोणताही कार्यक्रम म्हटला किंवा प्रत्येक घराचं स्वयंपाकघर म्हटलं की आम्हाला महिलांना बघण्याची सवय आहे आणि अगदी पुरुषही असतात, पण ते शेफ म्हणून असतात नाही का, जिचा पगार वगैरे मिळतो चांगला.
बरोबर. नाही, इथे तर
तुम्ही किचनमध्ये काय करताय नेमकं?
मी इथे रेसिपी करायला आलेलो आहे आणि म्हणून मी हे काम चालू करून दिलं पहिलेच.
हां, अच्छा, म्हणजे अँकरची वाट नाही बघितली तुम्ही.
वाट नाही बघितली.
बरं बरं बरं, तुम्ही कुठून आलात?
मी पनवेलहून आलो.
अच्छा, आणि तुम्ही काय करता?
मी आत्ताच रिटायर झालो आहे.
हां,
झायडस टकेडा हेल्थकेअर कंपनीमध्ये मॅन्युफॅक्चरिंग हेड होतो.
अच्छा,
आता हे रेसिपीचे कार्य करतो.
बरं. थोडक्यात काय तर आज आपल्या कार्यक्रमाची सुरुवात साहेबांनी केलेली आहे आणि त्यांनी आपल्याला साहित्य न सांगता, काही त्याची कृती न सांगता डिरेक्टली काम करायला सुरुवात केली, किचनवर ताबाही घेतला. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की तुम्ही जी रेसिपी दाखवणार आहात ती तुम्हाला ठाऊक आहे हो, आम्हाला सुद्धा कळू द्या, आमच्या प्रेक्षकांना कळू द्या.
बिलकुल बरोबर, अगदी बरोबर बोलला तुम्ही.
हां, येस.
आज जी आपण रेसिपी करणार आहोत ही डाळ बाटी आणि चुरमाचे लाडू आहेत.
डाळ बाटी आणि चुरम्याचे लाडू म्हणजे ते राजस्थानची जी.
चुरम्याचे लाडू राजस्थान, हा आपण राजस्थान म्हणू शकतो किंवा हा मालवा रिजनचा मेन खाद्य आहे.
बरं, तर मंडळी आजच्या अनवट स्वादच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. नेहमी स्वयंपाकघरामध्ये महिलांचा वावर आपल्याला पाहायला मिळतो, पण अलीकडच्या काळामध्ये हे चित्र बदलत चाललेलं आहे. पुरुषांनी सुद्धा जेवण बनवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, केवळ छंद म्हणून नाही तर बायकोला मदत करण्यासाठी किंवा स्वतःला येत असलेली कला एखाद्या रेसिपीमधून व्यक्त करण्यासाठी सुद्धा, अनेकांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी सुद्धा आणि प्रत्येकाला तृप्त करण्यासाठी अनेक पुरुष स्वतः किचनमध्ये जाऊन वेगवेगळी रेसिपी करतायत. तर मंडळी आज आपल्या समवेत आहेत इंद्रजीत डहाळे.
अनवट स्वादच्या आजच्या भागात मी त्यांचं आणि तुम्हा सगळ्या रसिकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मी अमित काकडे. आज आपण सगळेजण या कार्यक्रमात पाहणार आहात डाळ बाटी आणि चुरमा कसा बनतो ते. आम्हाला डाळ बाटी आणि चुरमा यासाठी लागणारं साहित्य सांगा.
ही शिजवलेली डाळ आहे, हे गव्हाचं पीठ आहे आणि हे जाड दळलेलं आहे. हे आपलं साजूक तूप आहे, हे तेल आहे जे आपल्याला फोडणीकरता वगैरे लागणार आहे. ही चिंच जी वरणाकरता आपल्याला लागणार आहे आणि आता याच्यात आपण पाणी टाकून भिजवून ठेवणार आहे हिला. चिंच कोळून म्हणजे पाण्यात भिजवल्यानंतर तिचं कोळून गाळलेला कोळ आहे हा वरणात टाकण्याकरता. ही पिठी साखर आहे लाडवाकरता वापरायसाठी. हा गूळ आहे, ही खडी मिरच आहे, सुखी लाल मिरची, मोहरी आहे, ही कढीपत्ता, ही बेकिंग पावडर, वेलची पावडर, कोथिंबीर, हळद, मेथीदाणा, हिंग, तिखट आणि हे आपलं मीठ.
चला तर मंडळी, आज आपण या रेसिपीच्या कृतीकडे वळणार आहोत. सुरुवात कुठून करायची?
सगळ्यात पहिले आपण आटा घेतला आणलेला आहे तो भिजवणार आणि मग त्याच्या बाट्या करणार.
हां, बरं, हे कसलं पीठ आहे?
हे गव्हाचं पीठ आहे आणि हे थोडं जाड दळलेलं आहे.
बरं,
तर सगळ्यात पहिले आपण हे पीठ घेणार. तर आपण आता एक 4 बाट्यांचं घेतोय.
ओके,
आता हे घेतल्यानंतर यामध्ये सगळ्यात पहिले आपण थोडं मीठ टाकणार आहे. तुम्हाला म्हणजे मीठ आणि आपण थोडा बेकिंग सोडा टाकणार आहे याच्यामध्ये,
बरं,
ताकी त्या हा बेकिंग सोडा टाकल्यानंतर आपण याला चांगलं मिक्स करणार आहे.
ओके,
पाणी पहिले ठेवा आणि ते उकळायसाठी गॅस चालू करायचा, तोच तर ही कणिक भिजवायची.
हां, बरं बरं,
तर आणि कणिक भिजवताना एक लक्ष ठेवायचं आहे की कणिक कडक असली पाहिजे, जास्त पातळ होऊ नये याकडे लक्ष द्यायचं आहे.
बरं,
त्यामुळे पाणी थोडं थोडं घाला.
ओके. तुम्ही हे छंद म्हणून करता की नेहमीच करता असं?
नाही नाही, हा छंद म्हणून.
बरं
यामध्ये आपण थोडं मोहन टाकूया,
बरं, किती बघा.
1 ते 2 चमचे टाकूया, कारण आपली कणिक कमी आहे सध्या. तर हा मोहन टाकल्यामुळे काय होतं की बाट्यांना तोडायला त्रास होत नाही.
हां हां. बरं, मला सांगा, तुम्ही इतर वेळेस काय करता?
मी तर स्वयंपाक हा एक छंद आहे, त्याच्यानंतर ट्रेकिंग आणि वॉकिंग हा पण एक छंद आहे.
अच्छा, आणि नोकरी वगैरे?
नोकरी आता मी रिटायर झाल्यामुळे फ्री आहे.
अच्छा, कुठे होता जॉबला तुम्ही?
पहिले मी झायडस टकेडा हेल्थकेअरमध्ये ॲज अ मॅन्युफॅक्चरिंग हेड काम करत होतो. आता तिथं रिटायर झालो. तिथे आम्ही बरेच औषधांचे कामं केले. म्हणजे आता ही कोविड आला होता तेव्हा तिची लस निर्माण करण्यापासून ते लागणारे विविध औषधं हे आम्ही तिथे बनवतो.
हम्म. हम्म, हम्म. क्या बात आहे. म्हणजे सगळ्यांचे प्राण वाचविण्यासाठी जी लस बनली त्यामध्ये यांचं सुद्धा सगळ्यात मोठं योगदान आहे.
बरोबर,
क्या बात आहे.
सहभाग आहे. आता ही कणिक भिजल्यानंतर आपण याला अशा हातात येईल एवढ्या गोळा घेऊन,
हां. हम्म.
आणि याला एक लक्षात ठेवायचं, हा खूप याच्यामध्ये हे गोळा बनवताना क्रॅक्स नसाव्या.
अच्छा.
तर हे असं करून याला ही आपली एक बाटी तयार झालेली आहे.
ओके.
आणि जशा या तयार होतील तसे आपण त्याला उकळत्या पाण्यात टाकूया.
हम्म. बरं, क्रॅक का नसावे त्यात?
थोड्या असल्या तरी चालतात, पण क्रॅक असल्याने काय होतं, ती पाण्यामध्ये फुटली नाही पाहिजे.
हां, करेक्ट.
आता आपण बाट्या झालेल्या आहेत आपल्या आणि आपण पाणी पण उकळायला लावलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तो सर आपण वरण बनवण्याची प्रोसेस आपली हे चालू करू.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अगदी आपला अगदी
महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचणारा अनवट स्वाद हा कार्यक्रम अनेक वेगवेगळ्या भारत देशातल्या रेसिपीज वेगवेगळ्या राज्यातल्या वेगवेगळ्या प्रांतातल्या घराघरापर्यंत पोहोचवतात. भाषा जरी मराठी असली तरी सुद्धा आमच्या सगळ्या प्रेक्षकांना आपले सगळे एपिसोड आवडतात आणि वेगवेगळे पदार्थ आमचे प्रेक्षक ट्रायसुद्धा करतात.
अगदी बरोबर.
आता आपण डाळीसाठी काय करणार आहोत?
आपण सगळ्यात पहिले कढाई घेतलेली आहे, याच्या खाली आपण सगळ्यात पहिले गॅस लावणार.
हम्म. हम्म.
तर हा गॅस लागलेला आहे.
हम्म.
त्याच्यानंतर इथे आपण सगळ्यात पहिले तेल घेणार.
हम्म.
तेल कमीच टाकावं, कारण मग ते पचवायला आपल्याला मेहनत पण खूप करावी लागते.
हम्म.
तर आता हे तेल तापल्यानंतर आपण सुरुवात करणार आहे मोहरीपासून,
हा. हम्म, हम्म,
आणि मग पुढची एक एक प्रोसेस आपण चालू करू. एकदा तेल तापलं आपलं तर आता आपली मोहरी तडतड थोडीशी टाकून पाहिली, ती तडतडलेली आहे.
हम्म. हां.
यामध्ये सगळ्यात पहिले आपण टाकणार मेथीचे दाणे.
मेथी. हम्म.
ते अगदी थोडे 2-4 दाणे टाकतो आपण.
हम्म.
हे थोडे लालसर झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण हे सगळं टाकणार आहे.
हम्म.
हळद, तिखट, थोडी हळद टाकणार आहे आपण.
हम्म. हम्म.
आणि तिखट आता मी तर 1 चम्मच टाकलेला आहे.
हम्म.
आता आपलं पाणी उकळलेलं आहे इकडे.
ओके.
या ज्या बाट्या तयार केल्या होत्या त्या आपण या पाण्यामध्ये टाकूया.
हम्म.
म्हणजे मग
एकच एकच मिनिट हा. तुम्ही प्लेट का ठेवली आतमध्ये?
आतमध्ये प्लेट याच्यासाठी ठेवायची असते की हे खाली चिपकले नाही पाहिजे,
हां. अच्छा, ते चिकटू नये त्यासाठी वरती प्लेट ठेवलेली आहे.
म्हणून आपण आतमध्ये प्लेट ठेवलेली आहे.
कर.
तर आता या पाण्यामध्ये सोडायचे आहेत.
हम्म.
तर या बाट्या पाण्यामध्ये उकळतील आणि तोच तर त्या उकळतात आहे तोच तर आपण याला कंप्लीट करूया.
हम्म, हम्म.
मग याच्यामध्ये आपण टाकणार आहे थोडासा हिंग.
हम्म. मला सांगा, ते आपण वाफेवर शिजवायचे आहेत का?
नाही, आता हे पाण्यात उकळल्यानंतर वाफेची शिजवायची करते, उकळल्या की त्या शिजल्या जातात.
चालेल ना? ओके.
यामध्ये आपण टाकणार आहे थोडी मिरची, खडी मिरची.
हम्म, हम्म.
कढीपत्ता थोडा टाकणार आहे वरणाला चव येण्यासाठी.
हं.
हे थोडं हलवून झालं की आपण जे तयार केलेलं चिंचेचा कोळ आहे तो यामध्ये आपण टाकणार आहे.
हं. हं, हं.
हा चिंचेचा कोळ आपण चिंच भिजवून आणि त्याच्यात पाणी काढून ते काढलेलं असतं, ते आपण टाकणार.
हां. बरं. इतका?
हां, थोडं पाणी जास्त टाकलं आहे त्याच्यात.
बरं. सावकाश.
याच्यामध्ये गोडवा यावा, हे वरण आंबट गोड असतं, त्यामुळे याच्यामध्ये आपण गूळ टाकणार आहे.
हं. हं. हं.
गूळ हा जनरली अंदाजे टाका, तुम्ही टेस्ट करून किती लागतोय आपल्याला.
हं, हं,
हे एकदा तयार झालं, याला थोडं आता आपण याच्यामध्ये हे वरण टाकणार आहे.
हं. हां. पण तुमच्या घरात गंमत असेल नाही?
हां,
तुम्ही जर असं करत असाल आणि तुमच्या मिसेस मालिका बघत असेल तर त्यांना इथून कळेल, अच्छा आता होईल बरं का थोड्या वेळात.
येस.
<laughs> हां.
आता हे वरण टाकल्यानंतर याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकणार आहे.
हं.
तर हे उकळत आहे, याच्यामध्ये आपण मेन इन्ग्रेडियंट आता मीठ टाकणार आहे.
हं. हं, हं.
मीठ तुमच्या चवीनुसार, कमी खाल्लेलं बरं.
हं, हं, हं.
हे करत असताना नेहमी नामस्मरण करत राहावं काहीतरी, जे ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानता, म्हणजे
अच्छा. हं, हं. पण ते तर इतरही वेळेस होऊ शकतं की आपण देवासमोर बसलोय छानपैकी डोळे बंद करून नामस्मरण करू शकतो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
जेवण बनवतानाच का?
ही संकल्पना जेवण बनवताना का, कारण हे जे अन्न इथे आलं आपल्या आपल्या टेबलपर्यंत पोचत आहे, हे पुष्कळ हाताळलं जातं, खूप लोकांच्या हाताने हाताळलं जातं आणि याचे व्हायब्रेशन लेवल चेंज होत राहतात.
हां. हं. हं. म्हणजे?
म्हणजे एक जसं अध्यात्म म्हणजे व्हायब्रेशन, शेतकऱ्यांपासून ते आपल्यापर्यंत येणारी खूप मोठी प्रोसेस आहे.
हं, हं, हं.
यामध्ये ते कुठेतरी स्टोअर केलं जातं, तो वाण्याकडे येतं, वाणी विकतो, तिथं ना आपण खरेदी करून आणतो.
हं. हं, हं.
म्हणून हे खूप लोकांच्या हातात गेलेलं असतं, एका व्यक्तीकडून नसतं.
हं.
तुमचं तुम्ही अन्न उगवलं तर गोष्ट वेगळी आहे, पण हे आपण दुसऱ्यावर डिपेंडंट आहोत.
हं.
म्हणून याच्या व्हायब्रेशन्सला चेंज करण्यासाठी तुम्ही नामस्मरण करावं असं आपलं अध्यात्म सांगतं.
हं, हं, हं. अच्छा. पण त्याचा टेस्टवर काय परिणाम होतो का?
डेफिनेटली करून बघा तुम्ही, एकच वरण एकच रेसिपीनी तुम्ही आणि मी बनवतो, दोघांची टेस्ट फरक राहील.
कसा? हां. हं, हं.
जितकं मीठ मी टाकलंय तितकंच तुम्ही टाका, पण त्याला चव वेगळी राहील.
हं.
That is vibration आणि थॉट प्रोसेस.
क्या बात है! वाह! आज एक ही नवी गोष्ट आपण सगळ्यांना शिकायला मिळालेली आहे. बहुधा रेसिपी करताना आपण साहित्यावर लक्ष घालतो, कृतीवर लक्ष देतो आणि एकंदरीत थोडं फार प्रमाण कमी जास्त असू शकतं एखाद्या पदार्थाचं, नाही का?
अगदी बरोबर.
पण ही एक वेगळी संकल्पना आज आपल्याला एका पुरुषाकडून म्हणजे स्वयंपाक करणाऱ्या पुरुषाकडून कळलेली आहे. विशेषतः महिलांकडून सुद्धा छोट्या छोट्या म्हणतात ना त्या टिप्स कळत असतात की हे इतकं टाकावं, हे नंतर टाकावं, म्हणजे त्याने टेस्ट वाढते. पण ही तुम्ही सांगितलेली संकल्पना कदाचित आमच्या सगळ्या महिलांना कळेल.
आता वरण आपलं उकळलेलं आहे, बाट्या पण जवळपास झालेल्या आहेत, म्हणजे उकळलेल्या आहेत. आता हे उकळत असताना आपण काय करूया की याच्यानंतर आपल्याला याला बेक करायचं आहे. तर हे बेक करत असताना आपण ते जे आपलं ओव्हन आहे त्याला प्रीहीट करून ठेवूया.
बरं.
आता याला आपण ऑन करूया आणि हे 200 डिग्रीला सेट केलं आहे. आता आपण या बाट्या उकळलेल्या आहेत, यांना बाहेर काढूया. गरम असल्यामुळे आपल्याला चमच्यानी बाहेर काढाव्या लागतील या.
थांबा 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 थांबा, तुम्हाला देऊ दुसरा चमचा देऊ का?
नाही नाही, अच्छा, या बाट्यांमध्ये एक लक्ष ठेवायचं आहे की जेव्हा पाण्यामध्ये टाकल्यानंतर जेव्हा त्या पाण्यात वर येतात म्हणजे मग शिजलेल्या समजायच्या.
अच्छा, त्यानंतर ठेवा.
तर आता आपण हा गॅस बंद करूया. आपलं वरण पण झालेलं आहे. वरणाला तुम्ही हातावर घेऊन टेस्ट करू शकता की हां काय कमी आहे काय जास्त. थोडंसं मीठ टाकायला हवं असं वाटतंय, तर आपण थोडंसं मीठ टाकूया.
येस.
तर अशा प्रकारे या आपल्या बाट्या तयार झालेल्या आहे. आता आपण याला ओव्हनमध्ये ठेवणार. ओव्हनमध्ये ठेवायच्या आधी याला थोडंसं तूप लावूया, म्हणजे काय होतं की त्या गरम झाल्यावर चिपकणार नाही याच्यावर. आता आपल्याकडे तूप तर आहे, हे थोडंसं घेऊन, थोडं तूप घेऊन याला आपण खाली लावू आणि मग या बाट्या याच्यामध्ये ठेवू. तर या जोसर बेक होतात आहे तोसर आपलं वरण पण तयार झालेलं आहे. आता त्या बेक झाल्यानंतर आपल्याला चुरमा कसा करायचा सांगतो की त्या बेक झाल्यानंतर आपण त्यातल्या बाट्यांना घेऊन तोडणार, थोडं थंड होऊ देणार आणि मग आपण त्याला मिक्सरमध्ये बारीक करणार.
छोटीशी विश्रांती घेऊयात आणि या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पुढे जाणून घेऊयात की पुढची कृती काय असेल. कुठे जाऊ नका, पाहत रहा अनवट स्वाद, मस्त खा स्वस्थ रहा.
Anvat Swad.
नमस्कार, आपण पाहताय अनवट स्वादचा आजचा भाग, ज्यात आपण डाळ बाटी चुरमा कसा बनतो हे इंद्रजीत डहाळे यांच्याकडून पाहतोय. यानंतरही बरीचशी कृती बाकी आहे, आपण सगळ्यांनी नीट लक्ष द्या. बरं डहाळे सर, इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे?
आता ज्या आपण बाट्या या बेकिंगसाठी ठेवलेल्या आहे त्या पहिले काढून आणूया आणि मग पुढची प्रोसेस करूया.
बरं, या. वा,
ह्या बेक झालेल्या आहे छान.
कमाल.
मला असं वाटलं होतं की त्या पाण्यात उकळल्यानंतरच पुढची प्रोसिजर सुरू होईल, पण इथे असं नाही आहे बरं का. आपल्याला ते बेकसुद्धा करायचे आहेत. बेक करण्यामागचं कारण काय?
शिजवण्यासाठी, अजून जास्त चांगलं शिजवण्यासाठी आपण उकळवलं आणि बेक पण केलं.
हां,
सो म्हणजे पूर्णपणे शिजलेलं आहे.
अच्छा, बरं. मी एकदा डाळ बाटी चुरमा राजस्थानला जाऊन तिथे खाल्ला होता, तेव्हा त्यांनी ना <clears throat> कोळशावर भाजला होता.
अगदी बरोबर. कोळशाने म्हणजे शेण्या ज्या असतात, गौरी जी आपण म्हणतो, गाईचं शेण, त्याच्यावर ते लोक भाजतात, पण आपल्या इथे ते शक्य नाही आहे, म्हणून आपण ओव्हनमध्ये भाजतोय.
हां हां हां, बरं बरं बरं, ठीक आहे. आता ह्याचं आपण काय करायचं?
आता आपल्या हे दोन बाट्या तयार झालेल्या आहे, याचे आपल्याला लाडू पण करायचे आहे. तर मी एक अजून पाहुण्यांना बोलवतो, ज्यांचं हे साम्राज्य आहे तिथे मी अतिक्रमण केलेलं आहे, पण त्यांना आपण बोलवूया.
अरे अच्छा, कोण आहेत?
या माझ्या मिसेस लीना डहाळे.
बरं बरं, या या या.
या.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
अनवट स्वादच्या आमच्या या कार्यक्रमात तुमचं सुद्धा स्वागत आहे.
नमस्कार.
बरं वाटतंय की आज एक पुरुष आवडीनं स्वयंपाक करतायत आणि तुम्ही हे सगळं पाहताय.
स्वयंपाक करताय. हो, आनंद आहे.
<laughs> बरं, मग घरी ही जबाबदारी कोणावर असते?
नाही, घरी तशी माझ्याकडेच असते, पण बऱ्याच वेळा हे करतात, कारण त्यांना खूप छंद आहे त्यांचा स्वयंपाक करणं आणि मला आवडतं की त्यांची मदत होते मला.
हां, अच्छा अच्छा.
आता आपण यापैकी दोन बाट्या दळण्यासाठी म्हणजे चुरम्याचे लाडू करण्यासाठी मॅडमना देऊया, सो that आपण इकडे आणि
हम्म, हम्म. नाही, तुम्ही त्यांना मिसेस म्हणाल तरी चालेल, मी मॅडम म्हणेन <laughs> किंवा नावाने.
हां मिसेस म्हणजे आता लीनाला देऊया.
<laughs>
या दोन बाट्या आपण लीनाला देऊया, ते तिकडे दळून आणतील.
हम्म.
तो सर आपण या बाट्यांचा कार्यक्रम पुढे करूया.
बरं, चला.
ओके, मी आणते दळून.
येस.
तर या ज्या गरम बाट्या आहेत
आज वेगळं करताय ना, <laughs> त्यांची मदत ह्यांना होते. <laughs> खूप छान.
आणि आता या ज्या बाट्या आपल्या गरम तयार झालेल्या आहेत यांना थोड्या फोडायच्या आणि तुपामध्ये, हे तूप आहे बरं, गरम केलेले तूप आहे,
हम्म. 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 गरम केलेल्या तुपामध्ये भिजवायच्या. ओके.
भिजवायच्या.
हम्म.
आणि आता आपल्याला एक प्लेट घ्यावी लागेल आणि या प्लेटमध्ये आपण काढूया.
हम्म. देतो. हम्म, हम्म.
ही बाटी तयार झालेली आहे आपली. मॅडम मिक्सरनी दळून आणतील त्या. झालंय का लीना?
हो हो, घ्या.
वा.
खूपच छान. अशा हे बघा, हे बाटी दळल्यानंतर हे असा चुरा तयार झाला पाहिजे.
हम्म, हम्म. ओके.
आता याच्यामध्ये आपण काय करणार आहे, त्या बाट्या तयार झाल्या, याच्यामध्ये आपण तूप टाकणार आहे.
हम्म. बर.
तूप अंदाजे 2 ते 3 चमचे टाका बांधणीसाठी लाडूच्या.
हम्म, हम्म. बरोबर.
तूप मिक्स करायचं आहे
हम्म.
आणि याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पिठी साखर आणलेली आहे आपण, एक चमचा द्याल.
हम्म. हम्म. मी घालू थोडीशी माझी सुद्धा मदत करा.
हो, अगदी बिलकुल, अगदी बिलकुल.
<laughs> बघा,
तुम्हाला गोड कसं आवडतं त्या हिशोबाने टाकायचं आहे.
हो हो, चालेल, काय हरकत नाही.
मला वाटतं आपण बस पुरे करूया. अर्धा चमचा टाका अजून.
अजून?
आणि याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकायची.
हं, हं.
ही पहा, आपण वेलची पावडर तयार करून ठेवलेली आहे, ती एक अर्धा चमचा टाका.
बरं.
त्याचा एक वेगळा स्वाद येतो,
एवढी?
बरोबर.
हं.
वेलचीचा एक वेगळा स्वाद येतो याच्यामध्ये. तर हे सगळं मिक्स करायचं.
हं. तुम्ही मिक्स करेपर्यंत मी मॅडमना काही प्रश्न विचारू इच्छितो.
अगदी बरोबर.
हां मॅडम, हा जो काही त्यांचा अंदाज आहे ह्याच्या मागे गायडन्स तुमचा असतो की पूर्णतः त्यांचाच अंदाज असतो?
बोल. हं. नाही, हा पूर्णतः त्यांचाच अंदाज आहे.
अच्छा, पण त्यांनी जेव्हा सुरुवातीला कधी हा प्रयत्न सुरू केला तेव्हा तुम्हाला त्रास दिला का, की खूप राडा करून ठेवला?
हो, हो, थोडाफार तेव्हा मी थोडं सांगितलं, की वरणाला फोडणी कसं, साखर कसं, प्रमाण.
हां हां हां. अच्छा.
मग आता नवीन-नवीन सांगावं लागलं. त्याच्यानंतर मग ते स्वतःच करतात आता.
आता मला अगदी खरं खरं सांगायचं, आठवड्यातून किती दिवस ते जेवण बनवतात?
नाही,
खरं तर आता हे रिटायर झाल्यापासनं
हं.
हा आपला एक लाडू तयार झाला.
सकाळचा चहा हेच करतात.
हं.
त्याच्यानंतर आता आमचं असं आहे की पोळ्या मी लाटते आणि ते भाजतात.
अरे वा, मस्त ट्युनिंग आहे.
हे आमचं पहिल्यापासून आहे, म्हणजे जेव्हा सुट्टी सॅटर्डे संडे, तर एव्हरी सॅटर्डे संडे मी लाटणार, ते भाजणार.
हं, हं. हां हां.
आणि आता तर घरीच आहे, तर त्याच्यामुळे ते पोळ्या करतात, मी भाजी करते. कारण त्यांना माझ्याची भाजी आवडते, तर ते चिरून देतात, सगळी तयारी करतात जय्यत आणि मला म्हणतात तू आता फोडणी घाल.
अरे वा. हां. माझी एक मैत्रीण आहे, तिचं काही वर्षांपूर्वी लग्न झालं आणि तिच्या नवऱ्याने चुकून, म्हणजे माझ्या मित्राने चुकून सकाळी एकदा चहा केला आणि तिला कळलं की हा सकाळी लवकर उठून चहा बनवतो म्हणजे माझा चहाचा त्रास वाचतो.
वाचतो.
ती न राहून सुद्धा चहा कितीही नाही आवडला तरी सुद्धा त्याचं जबरदस्ती कौतुक करते आणि म्हणते, काय तू चहा बनवतोस रे, तूच बनवत जा. मग कौतुक केल्यामुळे तो इन्स्पायर होतो आणि तो नेहमी उठून तिला चहा देतो आणि ती आम्हाला म्हणते, कशी वाटली आयडिया? <laughs>
बरोबर आहे. पण याचा फायदा यांचा सुनेला माझ्या जास्ती झाला, कारण माझे मुलं लहानपणापासून पाहत आलेले की बाबा मदत करतात आईला,
अच्छा. हं, हं. हं.
अगदी बरोबर.
तर त्याच्यामुळे माझी सुनेलाही माझा मुलगा खूप मदत करतो.
वा वा, चांगला आहे. तुम्ही चांगला पायंडा घातला आणि
हो.
नाही, आणि करायलाही पाहिजे, कारण आता जग बदललेलं आहे.
तुमच्याकडे करायला येऊ. हं.
पहिले बायका घरी राहायच्या, पण आता बायका काम पण करतात आहे. तर त्यामुळे दोघांनी मिळूनच करायला पाहिजे.
करेक्ट, एकदम करेक्ट. खरं खरं खरं. आता इथून पुढे आपल्याला काय करायचं आहे?
आपले लाडू तयार झालेले आहे, आपली बाटी तयार झालेली आहे, आपलं वरण तयार आहे.
हं. हं.
तर आपण वरण पण सर्व करूया.
बरं. हं.
थोडीशी कोथिंबीर राहिली आहे त्याच्यात.
आता आपल्याला फक्त थोडी कोथिंबीर टाकायची आहे वरणामध्ये.
हं, हं.
आणि अशा प्रकारे आपले लाडू आणि हे तयार झालेलं आहे.
हं.
तर ही डिश आता तुम्ही ट्राय करू शकता.
अरे वा, finally it is ready.
It is done.
आणि तसं खाताना याची ही आहे की फोडायचं, याच्यात वरण टाकायचं, तूप टाकायचं आणि खायचं.
आणि तूप घ्यायचं,
अच्छा, हीच पद्धत आहे. आणि मग स्वीट म्हणून तो चुरम्याचा लाडू.
स्वीट म्हणून चुरम्याचा लाडू.
क्या बात आहे, क्या बात आहे. आम्हाला फार मजा आलेली आहे एकंदरीत ही अनोखी रेसिपी पाहताना. मला एक सांगा बरं, तुम्ही महाराष्ट्रात राहता बरोबर, पनवेलमध्ये ना तुम्ही?
अगदी बरोबर.
आणि मूळ कोणतं तुमचं?
मूळ तसे आम्ही नागपूरला होतं, पण माझे वडील इंदोरला असल्यामुळे हा मालवा रिजनचा हे आहे.
माझ्या मनात मघापासून जो प्रश्न होता त्याचं उत्तर त्यांनी आत्ता दिलंय. मला वाटलं हे मूळचे महाराष्ट्रातले असून त्यांनी हा पदार्थ का निवडला, तर तुमचं मूळ तिथे आहे इंदोरमध्ये.
हां,
बर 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 बरं, ठीक आहे. मग तुमच्या घरी नेहमी बनत असेल?
नाही, हे कधी कधी मला जेव्हा वेळ मिळतो आणि असे मित्रांचे वगैरे आग्रह असतो तेव्हा हे बनवतो आम्ही.
अरे वा, क्या बात आहे. म्हणजे तुमच्या घरी एखादी चक्कर टाकायला हरकत नाही अधूनमधून.
नक्की नक्की या,
नक्कीच या.
<laughs> बरं मंडळी, अनवट स्वादच्या आजच्या भागात त्यांनी केलेली ही रेसिपी कशी झाली आहे हे मी टेस्ट करून लवकरच सांगतो.
मोस्ट welcome.
दाल बाटी चुरमा. साहित्य: शिजवलेली तूरडाळ, जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ, साजूक तूप, तेल, चिंच, चिंच गुळाचा कोळ, पिठी साखर, गूळ, सुकी लाल मिरची, मोहरी, कढीपत्ता, बेकिंग पावडर, वेलची पावडर, कोथिंबीर, हळद, मेथीदाणे, हिंग, लाल तिखट, मीठ. कृती: दाल बाटी चुरमा बनवण्यासाठी सुरुवातीला जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ घ्यावं. यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडा बेकिंग सोडा टाकावा. तेलाचं मोहन घालावं आणि पाणी घालून मळून घ्यावं. तयार पिठाचे गोळे पाण्यामध्ये उकडून घ्यावेत. एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, मेथीचे दाणे, हळद, लाल तिखट, हिंग, लाल सुकी मिरची, कढीपत्ता, चिंचेचा कोळ यामध्ये घालावा. थोडा गूळ घालावा. शेवटी यामध्ये शिजवलेलं वरण घालावं. पाणी घालून वरण हवं तेवढं पातळ करून घ्यावं. शेवटी मीठ घालावं. उकडलेल्या बाट्या बेक करून घ्याव्यात. यातील काही बाट्या मिक्सरला लावून वाटून घ्याव्यात. काही बाट्या तुपामध्ये बुडवून काढाव्यात. वाटलेल्या बाट्यांच्या चुऱ्यामध्ये 2 मोठे चमचे तूप घालावं. 3 मोठे चमचे पिठी साखर, थोडीशी वेलची पावडर घालावी आणि लाडू वळावेत. तयार आहे दाल बाटी चुरमा.
आता तुम्ही टेस्ट करून बघा. आपण याच्यात थोडं वरण घेऊया.
अच्छा, ही तोडायची आणि मग त्यात डाळ ओतायची की ते भिजवायचं आहे?
हां, थोडी थोडी दाबायची. भिजवून पण खाऊ शकता, ओतून पण खाऊ शकता. तुम्ही टेस्ट करून बघा.
बरं, thank you so much. आज हा मान मला आहे बरं का, तुम्हाला नाही,
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
हो बाबा, नक्की.
कारण किचन आमचं आहे.
हो बरोबर.
<laughs>
अगदी बरोबर.
अप्रतिम डाळ, आंबट गोड, कमाल आहे.
हे आंबट आंबट गोड
आणि तो तुपाचा अंश आहे ना, तो
हो
त्यास
जाणवत आहे. वाह. और इसके बाद वो स्वीट खाना है क्या?
अगदी अगदी
बरोबर.
स्वाद खऱ्या अर्थाने अनवट आहे.
अगदी छान.
वा.
त्याचं रिझन म्हणजे खरं म्हणजे हे करताना नेहमी नामस्मरण म्हणत असतात.
अच्छा, मगाशी त्यांनी सांगितलं मला.
अगदी बरोबर.
तेच आता म्हणजे याचं तुम्हाला कळेल की नामस्मरणाचा काय फरक आहे.
टेस्टमध्ये नेहमी फरक मिळेल तुम्हाला.
आणि हेच मी माझ्या मुलांना सांगत असते की किती राग असला काही तरी स्वयंपाक करताना नेहमी नामस्मरण.
स्वयंपाक करताना राग इथे नाही, किचनमध्ये राग नाही, नथिंग.
नाही ना. अरे वा, क्या बात आहे. आज आपल्याला डहाळे परिवारानं जी रेसिपी दर्शवली ती रेसिपी केवळ तुम्हा आम्हा सगळ्यांच्या जिभेलाच तृप्ती देऊन गेलेली नाही, तर त्यांनी खूप चांगला मेसेजसुद्धा दिलेला आहे की केवळ महिलांनीच स्वयंपाक करू नये, पुरुषांनी सुद्धा हातभार लावावा आणि कधीही त्यांना वाटलं तर त्यांनी सुद्धा स्वयंपाकघराचा ताबा घेऊन एखादी छान रेसिपी बनवून आपल्या घरातल्यांना सुद्धा खाऊ घालावी,
अगदी बरोबर,
बरोबर,
अगदी बरोबर,
नाही का? त्यामुळे सलोखा वाढतो, प्रेम वाढतं, मनात जर रागद्वेष असेल तर तोही आपण विसरून जातो.
अगदी बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढच्या जनरेशनपर्यंत, पुढच्या पिढीला एक चांगला मेसेज मिळतो की जर आमचे बाबाच आमच्या आईला मदत करतात तर आम्ही का करू नये, नाही का?
मेसेज.
बरोबर.
कारण आधी स्त्री ही नेहमी घरी असायची आणि पुरुष मंडळी काम करायची, पण आता स्त्रियासुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत.
आता कार्य करतात आहे.
त्यांना सपोर्ट करणं आणि त्यांना साथ देणं हे फार गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
तर डहाळे साहेब, तुमचे आम्ही खूप खूप आभार मानतो तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल, आणि तुम्ही सुद्धा थोडीशी का होईना मदत केल्याबद्दल तुमचे सुद्धा
धन्यवाद.
अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद.
आभार. <laughs> चला तर मंडळी, आपण लवकरच पुढच्या भागात भेटूयात. अनवट स्वादचा प्रत्येक भाग नवनव्या रेसिपीसह तुम्हा सगळ्यांना मंत्रमुग्ध करत असतो. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा अनवट स्वाद. मस्त खा, स्वस्थ राहा.
मस्त राहा, स्वस्थ राहा,
नाही नाही, आमच्यावर म्हणा, मस्त
मस्त
मस्त खा आणि
खा स्वस्थ
खा आणि स्वस्थ
स्वस्थ राहा.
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 महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.